समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. काँग्रेसकडून नगरसेवक पदासाठी रोहित कुमार दळवी आणि कोमल राहुल सदामते तर नगराध्यक्ष पदासाठी सौ संजीवनी सुहास पुदाले यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. प्रभागातून काढण्यात आलेल्या प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे मनापासून स्वागत करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी मतदारांशी संवाद साधताना रोहित दळवी म्हणाले की, माझी उमेदवारी ही सर्वसामान्य जनतेसाठी आहे. प्रभागातील नागरिकांच्या समस्या ओळखून त्या दूर करण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. नगरसेवक पदाच्या उमेदवार कोमल राहुल सदामते यांनीही मतदारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की, स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी पलूस तालुक्याचा सर्वांगीण विकास साधला. त्याचप्रमाणे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनीही तालुक्याचा, विशेषतः पलूस शहराचा विकास मोठ्या प्रमाणात केला आहे. प्रभागातील जी काही विकास कामे अपूर्ण आहेत ती नगर परिषदेत सत्ता मिळाल्यावर तत्काळ पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. यावेळी गणपत सदामते, मनोहर जाधव, विशाल सदामते, मनोज जाधव, गायत्री सदामते यांच्यासह काँग्रेस पक्षाचे तालुका पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले यांच्यासह दोन्ही नगर नगरसेवक पदाचे उमेदवार घरोघरी प्रचार करत असताना नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवत समर्थन दर्शवले. प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रचार वातावरणाला उभारी मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. आगामी निवडणुकीत मतदारांच्या अपेक्षा, स्थानिक प्रश्न आणि विकास कामांवर भर देत उमेदवारांनी सकारात्मक प्रचाराची दिशा निश्चित केल्याचे दिसून आले.
नमस्कार, मी कोमल श्री सौ कोमल राहुल सदामते. मला दोन नंबर वार्डामधून उमेदवारी मिळालेली आहे. ते बाळासाहेबांनी आणि अ, आप्पांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे, मी ती सर्वप्रथम सगळी पार पाडीन.
नमस्कार, मी रोहित कुमार दवे, पलूस शहर दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपणासमोर बोलत आहे. काँग्रेस पक्षाची असणारी एकनिष्ठता, जनमानसात असणारी प्रतिमा व दैनंदिन जीवनात लोकांच्या जवळ असणारी व्यक्ती म्हणून मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली आहे. गतवर्षी झालेल्या विकास कामाचं आढावा लोकांसमोर मांडणं व इथून पुढं जी विकास कामं करणार त्या विकास कामांची माहिती देणं, अभ्यास करणं व पुढील लोकांना आश्वास आश्वासक विकास कामांची माहिती देणं ह्या हेतूनं आम्ही समाजात आज फिरत आहे.
मी नगरसेवक म्हणून पुरुष या गटातून उभा आहे व महिला गटातून सौ कोमल राहुल सदामते ह्या उमेदवार आहेत. तसेच आमचे नेते स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांच्या सुनबाई सुहास पुदाले यांच्या पत्नी सौ संजीव सुहास पुदाले ह्या उमेदवार आहेत. पलूस शहर काँग्रेसला सामान्य लोकांनी न्याय द्यावा ही अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि येणाऱ्या दोन तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी सर्व उमेदवारांनी विजयी करा ही आश आवाहन करतो आणि थांबतो.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे आता या वार्डातून?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. विकास कामं भरपूर झालेली आहेत.
ठीक आहे, आता काय काय तुमचं?
मी सौभाग्यवती गायत्री कैलास सदामते. अं, काँग्रेस हे आमच्या रक्तातच आहे. सासरे आल्यानंतरही काँग्रेस आणि माहेरही काँग्रेस होतं. पलूसमध्ये आपला हात फक्त विश्वजित साहेबांचा, कारण विश्वजित साहेबांच्या शिवाय आमची प्रगती झालेली नाही. कारण त्यांनी आम्हाला खायला अन्नही दिलं शेती शेतीमधून आणि शिक्षणाची संधीही उपलब्ध करून दिली. शिक्षणाच्या संधीबरोबर स्त्रियांना आणि मुलांना म्हणजे चांगलं जे आहे ते देण्याचा प्रयत्न केला, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. आणि हे त्यांनी आम्हाला भाकरी, जी भाकरी असते, माणूस म्हणते भाकरी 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 म्हणजे काय, त्या भाकरीसाठी आणि त्या अन्नाला विश्वजित साहेबांनी कदम घराण्याने आम्हाला लावून दिलेला आहे.
मी भारती घनश्याम निकम, सर्वसामान्य नागरिक म्हणून मी काँग्रेस पक्षाच्या वतीने बोलतीये. मी गेले पंचवीस वर्ष झालं काँग्रेस पक्षामध्ये मध्ये कार्य करत आहे आणि ते कार्य करताना माझ्या एवढं दृष्टीस आलंय की आपल्या गावचा विकास आपल्या गावचा विकास कुणी केला तर खरोखरच स्वर्गवासी पतंगराव कदम साहेब यांनी आपल्या गावात पाण्याची योजना आणली. शेतीला पहिल्यांदा पाणी पुरवठा केला, त्यानंतर त्यांनी हे पाणी पुरवठा केल्यानंतर गावाचा विकास आपोआप होतच गेलेला आहे. आणि ते करत असताना सगळे गरीब कुटुंब, गरीब गावची लोक ह्यांना आपल्या गावात भरपूर शेती आहे, त्यांना पाणी मिळ मिळाल्यामुळं ते सगळे अगदी सदन झालेत आता म्हणायला हरकत नाही. गावाचा विकास करायचं काम काय असतं, शेती व्यवस्थित पिकणं, माणसांना रोजगार भेटणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यात. आणि आता हा बालेकिल्ला म्हणतात, हा बालेकिल्ला कशामुळे झाला? कदम साहेबांनी पाणी पुरवठा योजना आणली, तुमच्या गावाचा विकास झाला. प्र-, प्रत्येक शेतकरी पहिला पाच ते दहा हजाराचं उत्पन्न वार्षिक शेतात काढत होता, तो आता पाच ते दहा लाख रुपये कमीत कमी वार्षिक उत्पन्न एका एकरात काढू शकतोय. महाविकास गावचा झालाय की नाही हा महत्वाचा पॉईंट आहे. आणि त्याच्यापेक्षाही मला म्हणायचं आहे, पहिलं हे क्षेत्र होतं, गाव छोटं होतं, पलूस गाव हे खेडं होतं, ते शहरात रूपांतर झालं. ते कशा कुणामुळे झालं? आपले विश्वजित कदम साहेब आणि क-, पतंगराव कदम साहेब यांनी आपल्या योजना कामं आणली, विकास केला म्हणूनच झालं ना. आणि सगळ्यांना सर्वसामान्य लोकांना रोजगार पण मिळवून देण्याचं कार्य त्यांच्यामुळे झालेलं आहे. आज आपले अशिक्षित महिला सुशिक्षित होण्याचं कार्य प्रत्येक माहेरवाशीन आज ह्या गावामध्ये अगदी चांगल्या पदावरती जाऊन चांगलं शिक्षण घेऊन अगदी चांगल्या उच्च पदावरती आहेत. हे कार्य करण्याचं काम कुणी केलं? विश्वजित साहेबांनीच केलं ना.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.